रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये रामा म्हणरे, पन्नास रुपये आणि पन्नास रुपये तुझी रामा. चला रे, चला रे, चला रे, एक दोन रुपये, एक कर, एक कर, कर एक दोन रुपये. चला, चाळीस, पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस रुपये रामा. एक एस टी दोन रामा, एक एस टी दोन रामा, हा, एक एस टी दोन रामा. चला रे, मिरची बोला, मिरची बोला, मिरची बोला, मिरची बोला, बोला मिरची बोला. तीनशे, साडेतीनशे, साडेतीनशे, चारशे, चारशे एक अकरा एकावन्न, चारशे बावन्न, चारशे पंचावन्न, चारशे साठ सत्तर, चारशे ऐंशी नव्वद, पाचशे, पाचशे अकरा, पंधरा, वीस, एकवीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, पन्नास, पाचशे पन्नास, एकावन्न, पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे एक्क्याऐंशी, पाचशे एक्क्याऐंशी रुपये एस टी. त्याला वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये रामा कर रे. हा मग हा ये काय झोप आले हो, झोप नको आला झोप. मला शंभर रुपये, शंभर, शंभर, दीडशे, दीडशे, एकशे साठ, सत्तर, दोनशे एक अकरा पंधरा, दोनशे एकवीस एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न रुपये. रोडे कर रोडे कर रे, रोडे कर रे, रोडे कर रे, रोडे कर रे.
दोन कर रे, दोन कर, फक्त फक्त आपल्याला दोन रे, दोनच कर.
हे किती गेला सांग मला.
काय बोल.
एक एक भाकर कर, भाकर कर, एक भाकर, भाकर.
आणि एकावन्न रुपये.
मला एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये. बाद झाली का तुला?
अय, दे रामाला दे.
पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये. बांगर पाहिजे तुला? तुझी नको, तुला पाहिजे रे. पंचावन्न रुपये मार रे निखिल.
काप काप काप, खाली काप, चल.
चला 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 चला, ऐक ना.
चाळीस मार, चल.
चला रे, मला पन्नास, साठ, शंभर, दीडशे, दोनशे, दोनशे एक अकरा एकावन्न, पंचावन्न, साठ, तीनशे, तीनशे एक अकरा, तीनशे पंधरा, एकवीस, तीनशे पंचवीस, तीनशे तीस, पंचावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे पंचावन्न, साठ, एकसष्ट, तीनशे पासष्ट, तीनशे सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, तीनशे शहात्तर रुपये.
पंचावन्न, एक, पंचवीस, एकावन्न, पंचावन्न, एकसष्ट, सहासष्ट, एकाहत्तर, शहात्तर.
ए तीनशे शहात्तर रुपये एल के, तीनशे शहात्तर रुपये एल के. बोला तोंड बोला. तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे वीस, एकशे तीस, एकशे दीडशे, तीनशे एक्कावन्न, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी रुपये निखिल.
मग दोनशे रुपयाला पाणी मारलं.
ए गवर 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 मला दोनशे अडीचशे तीनशे अकरा एकावन्न चारशे चारशे एक अकरा एक्कावन्न चारशे एकावन्न पंचावन्न चारशे साठ सत्तर चारशे ऐंशी नव्वद चारशे नव्वद पाचशे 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 रुपये बांगर कर रे.
शंभर बदला.
मला शंभर रुपये दीडशे रुपये दीडशे दीडशे एकशे एक्कावन्न एकशे पंचावन्न एकशे साठ एकशे दोनशे दोनशे एक दोनशे पाच दोनशे अकरा दोनशे पंधरा दोनशे पंधरा दोनशे पंधरा वीस दोनशे एकवीस दोनशे पंचवीस दोनशे तीस दोनशे पस्तीस दोनशे एक्कावन्न दोनशे बावन्न दोनशे बावन्न दोनशे बावन्न रुपये स्वामी. शंभर. चला दोनशे दोनशे दहा अकरा एक्कावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी तीनशे तीनशे एक अकरा तीनशे अकरा रुपये सागर बांगर. एकशे वीस रुपये.
शंभर रामा.
मला दोनशे अडीचशे तीनशे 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 अकरा तीनशे अकरा तीनशे अकरा चांगली पंधरा एकवीस एकावन्न पंचावन्न साठ सत्तर चारशे चारशे एक चारशे अकरा चारशे अकरा चारशे अकरा चारशे अकरा रुपये म्हणले रामा. ए दोन एस टी दोन रामा एक एस टी तुला पण हे एक निघले शंभर रुपये एक स्वामी दोन निखिल एक शंभर रुपये एक स्वामी दोन निखिल. मला शंभर दीडशे दोनशे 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 अकरा एक्कावन्न दोनशे एका बावन्न दोनशे बावन्न दोनशे बावन्न दोनशे बावन्न रुपये एस टी गावात बावन्न रुपये.
एस टी गवार.
चला रे शंभर रुपये शंभर शंभर एकशे दहा एकशे वीस एकशे वीस एकशे तीस चाळीस एक्कावन्न एकशे बावन्न पंचावन्न एकशे साठ सत्तर एकशे ऐंशी दोनशे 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 अकरा दोनशे अकरा रुपये रामा करे दोनशे अकरा रुपये चोळी रामा. त्याला भेंडी बोला भेंडी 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 मला भेंडी बोला पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी नव्वद शंभर शंभर रुपये दुर्गुडे बाई भेंडी शंभर रुपये दुर्गुडे बाई भेंडी.
पुढे ते पाऊल टाक बरं पुढे एक पाऊल.
बोला दोनशे अडीचशे तीनशे अकरा एक्कावन्न चारशे चारशे एक अकरा एक्कावन्न चारशे एक्कावन्न चारशे बावन्न चारशे पंचावन्न साठ चारशे सत्तर ऐंशी पाचशे पाचशे एक अकरा पाचशे अकरा पाचशे अकरा रुपये रामा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.